नमस्कार मंडळी, मी Anuradha Tambolkar. उठल्याबरोबर किंवा दुपारची वेळ झाली किंवा तल्लफ आली की चहा हा सगळ्यांना लागतो. बऱ्याच मंडळींना त्याची अगदी सवय लागलेली असते, हो की नाही? तुम्हालाही लागली असेल, मला आहे आणि मुख्य म्हणजे आमच्या घरातल्या मंडळींना आहे. पण नक्की चहा म्हणजे काय हो? म्हणजे चहा घालून उकळलेलं पाणी का त्याच्यात दूध घातलंय, साखर घातली आणि ते उकळून केलेला जो एक काढा असतो त्याला आपण चहा म्हणतो का? तर नाही बरं का. चहा करायची पद्धत असते आणि ते तो चहा द्यायची सुद्धा पद्धत असते. या व्हिडिओमध्ये ना मी छोट्या छोट्या तुम्हाला टिप्स सांगणार आहे, म्हणजे चहा कसा करायचा आणि चहा मुख्य द्यायचा कसा याच्याबद्दल आपण थोडंसं बोलणार आहोत बरं का. तर आता पहिल्यांदा आपण काय बघूयात की चहा तीन गोष्टींवर अवलंबून असतो. पहिली गोष्ट म्हणजे पाणी. कुठल्या गावातलं पाणी आहे, विहिरीचं पाणी आहे, नळाचं पाणी आहे का बिसलरीचं पाणी आहे, यावर सुद्धा चहाची चव अवलंबून असते. चहाला दुसरी गोष्ट लागते ती साखर. आता गूळ वापरतोय आपण, साखर वापरतोय का खडीसाखर वापरतोय का मध वापरतोय किंवा डायबिटीस लोकांकरता जी आपण साखर वापरतो ती ती वापरतोय, या सगळ्या गोष्टींमुळे सुद्धा चवीवर परिणाम होतो. तिसरी गोष्ट म्हणजे चहा. चहा कुठल्या कंपनीचा वापरतोय, तो डस्ट आहे का लांब आहे, तो ग्रीन टी आहे का तो आणखीन वेगळ्या कंपनीचा आहे, त्याच्यावर सुद्धा चहाचा घट्टपणा किंवा पातळपणा, त्याचा स्वाद हा अवलंबून असतो. काही चहा पावडर जी असते ना, त्या तुम्ही किती घाला तो पातळच होतो, कारण त्या तो जो तयार केलेला असतो तो त्या पद्धतीने केलेला असतो आणि सर्वसाधारण आपल्या लोकांना घट्टसर चहा आवडतो. त्यामुळे महाग चहा आहे म्हणून आपण जर समजा काश्मीर, आसाम इकडून विकत आणला तर तो पातळ होतो आणि त्याचा स्वाद पण वेगळा येतो. तो चहा आपण जर घरी आणून केला तर तो आपल्याला आवडत नाही, कारण तो पातळ चहा करताच तयार केलेला गेला असतो. आपल्या डोक्यात जो घट्ट चहा असतो की नाही, त्या पद्धतीने तो चहा होत नाही. नेहमीचे जे बाजारात चहा मिळतात तो चहा आणून जर आपण चहा केला तरच तो आपल्याला हवा तसा घट्ट चहा होतो. आता चहा कसा करायचा याच्यावर आपण थोडक्यात माहिती घेऊयात. समजा आपण दोन कप चहा करणार आहोत, तर दोन कप तयार चहा जर आपल्याला हवा असेल तर आपण काय करायचं की दीड कप पाणी ठेवायचं. दीड कप पाण्याला आपल्याला साखर किती लागते तर अंदाजे आपल्याला दीड चमचा आपण साखर घेऊयात. जर तुम्हाला कमी साखर हवी असेल तर एक चमचा आपण साखर घातली तरीसुद्धा चालू शकते. पाणी ठेवल्यानंतर त्याला बारीक बारीक बुडबुडे आल्यानंतर आपण साखर घालायची. जाड साखर असेल तर आधी घातली तरी चाल-, सुद्धा चालू शकते. साखर जर विरघळत नाही असं वाटल्यानंतर आपण ती चमच्याने हलवावी, म्हणजे साखर पर-, पटकन विरघळते. साखर विरघळल्यानंतर त्याच्यात तुम्ही आलं, गवती चहा, जे काही आपण मसाला वापरणार असू तो त्याच्यामध्ये घालायचा. त्याच्यामुळे काय होतं, त्याचा स्वाद आणि मुख्य त्याचा अर्क त्या आपल्या चहामध्ये उतरतो. त्यामुळे त्याचा शरीराला आपला जो फायदा होणं अपेक्षित असतं तो आपल्या शरीराला होतो.
थोडासा चहा आपला उकळला गेला, त्याचा एक रंग बदलला जातो. तो बदलल्यानंतर त्याला छान चहाला उकळी आल्यानंतर दीड कप आपलं पाणी असेल तर आपण दीड चमचा आपण चहाची पावडर टाकायची. समजा जर आपण साखर टाकली आणि इकडे तिकडे दुसरी काही काम करत राहिलो तर काय होतं, ते पाणी उकळत जातं आणि पाणी उकळलं तर हळूहळू त्या पाण्याचा पाक होतो, म्हणजे पाणी आटलं जातं आणि मग तरीसुद्धा चहाची चव बदलली जाते. त्यामुळे मोठी उकळी यायला लागली आणि साखर विरघळली असं आपल्या लक्षात आल्याबरोबर लागलीच आपण त्याच्यामध्ये चहा टाकला पाहिजे. आणि चहा टाकल्यावर तो उकळला गेला आणि एक दोन उकळ्या आल्या की गॅस बंद करायचा, झाकण ठेवायचा आणि छान मुरू द्यायचा. चहा मुरल्यानंतर तो खाली बसतो आणि मग त्यात गरम दूध घालून तो चहा गाळायचा आणि गरम गरम चहाचा आस्वाद घ्यायचा. ही खरी चहाची पद्धत. तो कसा चहा करायचा याचा आपण एक स्पेशल व्हिडिओ केला आहे, तो नक्की बघा. आता हे झाले चहाची पद्धत, परंतु चहा द्यायचा कसा? समजा जर पाहुणे आले असतील तर चहा देताना चहाच्या कपाचे जे कान असतात ते नेहमी पाहुण्यांच्या बाजूला असावेत, म्हणजे काय होतं की त्यांना घ्यायला सोपं होतं. दुसरी टीप, चहा देताना त्याच्यामध्ये ज्यावेळेला आपण दूध ओततो त्यावेळेला साईचे तुकडे त्याच्यामध्ये नसावे, कारण काही जणांना चहामध्ये साय आलेली आवडते, परंतु सगळ्या पाहुण्यांना साय आवडते असं नाही. त्यामुळे दुधाची साय चहामध्ये पडणार नाही याची आपण काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे चहा गाळल्या गाळल्या द्यावा. समजा चहा गाळून आपण मग बिस्किटं हे ते काढत बसलो तर पटकन चहाला साय येते आणि मग साय आलेला चहा जर आपण पाहुण्यांना दिला तर ती जी साय आलेली असते तीसुद्धा पाहुण्यांना देणं बरोबर दिसत नाही. म्हणून बिस्किटं वगैरे ट्रेमध्ये आधी सगळी तयारी करावी आणि मग चहा गाळावा, म्हणजे ती जी साय असते ती त्याच्यावर दिसत नाही. तिसरी टीप अशी की चहा आपण दूध वगैरे घातल्यानंतर त्या पातेल्यामध्ये तसाच ठेवू नये, कारण समजा जर दूध घालून त्या चहाच्या भांड्यात तसाच चहा ठेवला आणि नंतर बिस्किटं वगैरे ट्रेमध्ये काढायला लागलो किंवा इतर गोष्टींची तयारी के करायला घेतली आणि नंतर चहा जर आपण कपात ओतला तर दोन गोष्टी होतात. एक तर चहा गार होतो आणि दुसरी गोष्ट चहाला कडूपणा येतो, तेही दिसायला छान दिसत नाही. म्हणजे पाहुण्यांच्या बाबतीत किंवा घरच्यांच्या बाबतीत सुद्धा या गोष्टी आपण बघितल्या पाहिजे. पुढची टीप अशी की चहा आपण केला आणि मग नंतर लक्षात आलं अरे चहा गार होतोय, मग अशा वेळेला त्या पातेल्यात चहाचा चोथा असल्यावर पुन्हा जर चहा आपण गरम करायला ठेवला तरीसुद्धा पुन्हा उकळी आणली चहाला तरीसुद्धा चहा कडू होतो. त्यामुळे ह्या चहा देताना ह्या गोष्टी अत्यंत आवश्यक असतात. आणखीन एक एक टीप अशी आहे की दूध तापवताना दुधाचं भांडं काही काहीला करपतं, तरी आपण त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष करतो आणि मग त्या भांड्यातनं थोडं थोडं तुपकटपणा त्या तुप दुधामध्ये उतरतो आणि मग चहा दिल्यावर त्याच्यावर तुपतुप असं दिसतं, ते सुद्धा बऱ्याच जणांना आवडत नाही. त्यामुळे तेही आपण शक्यतो टाळावं. खूप जर आपल्या पातेल्याच्या बाजूने साय लागली असेल तर पातेलं बदलावं आणि नंतर दूध तापवावं आणि ते आपल्या चहामध्ये घालावं, म्हणजे हा आपला जो प्रॉब्लेम असतो तो सॉल्व्ह होतो.
ह्या तर गोष्टी झाल्याच, पण आणखीन पाहुणे मंडळींना देताना आपले ठेवणीतले कप जर असतील तर ते द्यावेत, म्हणजे स्वच्छ ते कप असतात आणि कानाच्या बाजूला पिवळेपणा असतो किंवा कपाच्या खाली पिवळेपणा असतो, तो नेहमी स्वच्छ ठेवला पाहिजे. घरातल्या लोकांनासुद्धा देताना तिथे पिवळेपणा आलेला नसावा. आपला दात घासायचा जुना ब्रश असतो की नाही, त्याच्याने आपले कप नेहमी स्वच्छ असावे. पण कप पिवळे होतात कशामुळे, तर आपण ज्यावेळेला चहा पितो त्यावेळेला ते पटकन जर विसळून ठेवले ना तर कप पिवळे होत नाही, परंतु आपण चहा पितो आणि तसंच बेसिनमध्ये ठेवतो, त्यामुळे चहाच्या रंगामुळे कपांना पिवळेपणा येतो. त्यामुळे नेहमी कप विसळून म्हणजे पाण्याने विसळून ठेवावे, घासले नाही तरी लागली चालतात, पण पाण्याने विसळून ठेवावे किंवा त्यात पाणी घालून ठेवावं, त्यामुळे कपांना आणि बशीला पिवळेपणा येत नाही. आणि फुटक्या कपामध्ये कुणालाही चहा देऊ नये, या गोष्टी लक्षात ठेवाव्या. बशी देत असू तीसुद्धा स्वच्छ असावी, फुटकी बशी नसावी किंवा पिवळी झालेली बशी नसावी. आणि मी जो एक नियम नेहमी पाळते ते दर वर्ष दोन वर्षांनी मी कप बदलते आणि नवीन कप घेऊन येते. या काही काही गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर आपला चहा छान होतो, चांगल्या पद्धतीने आपण पाहुण्यांना चहा स-, देऊ शकतो. आणि मुख्य म्हणजे चहा हे अमृत आहे असं म्हण-, म्हणतो तर त्याचा स्वाद सगळ्यांना चांगला घेता येतो. अशा अनेक टिप्स आहेत, त्यातल्या काही टिप्स मी तुम्हाला सांगितल्या, या तुम्ही नक्की लक्षात ठेवा. यातल्या काही टिप्स तुम्हाला माहिती असतील, कारण तुम्ही सगळे लोक सुज्ञ आहात, पण ज्यांना माहिती नसतील त्यांना याचा नक्की उपयोग होईल. धन्यवाद.